कामगारांच्या न्याय हक्कांसाठी सुरू करण्यात आलेल्या ठिय्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. वखार महामंडळातील कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी प्रशासनाविरोधात ठिय्या आंदोलन छेडले होते. वेतनवाढ, प्रलंबित थकीत रक्कम, सेवा सुरक्षेसह इतर न्याय मागण्यांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाची दखल घेत वखार महामंडळ प्रशासनाने कामगार प्रतिनिधींशी चर्चा केली. दीर्घ चर्चेनंतर कामगारांच्या प्रमुख मागण्या न्याय करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले असून कामगारांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. कामगार संघटनांनी प्रशासनाच्या निर्णयाचे स्वागत केले असून भविष्यातही कामगारांच्या हक्कांसाठी लढा सुरू ठेवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आज राज्य वखार महामंडळ तिवसा येथील कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं. वखार महामंडळामध्ये सातत्यानं कामगारांवर जो अन्याय होत होता, त्या अन्यायाच्या विरोधात कामगारांनी वंचित बहुजन आघाडीकडे न्यायासाठी धाव घेतली. वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या अन्यायाची दखल घेत आज रोजी दिवसभर या अ, गोदामासमोर, कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून दोन्ही मागण्या साठा अधिकारी यांच्याकडून मान्य करून घेतलेल्या आहेत. आज रोजी दोन्ही मागण्या, पहिली मागणी कामगारांना पूर्ववत करण्यात यावं, नऊ रुपये कट्ट्याप्रमाणे मोबदला देण्यात या- या- यावा, हे दोन्ही मागण्या त्यांनी मान्य केल्या आहेत. आणि यानंतर सुद्धा कामगारांवर जर कुठलाही इथे अन्याय होताना दिसला तर वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी कायम उभी असेल, एवढं मी सांगतो. हमारी मांगे पूरी करो. बाळासाहेब आंबेडकर, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगारांच्या सस्पेंड करा. कामगारांचे कमिशन खाणाऱ्यांना सस्पेंड करा. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
Vidharbha Wadal News, Amravati.